मंदिरात आलेली आहे मी वाळकीत. यात्रा आहे आज म्हणून.
आता पाय पडून जाईल आणि मग ते देवाला आले शिवरात्री मग आपलं आता जाते पाय पडून, आता पाय पडून जायचं नुसतं.
ग्रामीण भागात असणारी यात्रा.
मला फोन येतो.
मंदिराच्या आतमध्ये फक्त पुरुष मंडळी जातात, महिला बाहेरूनच दर्शन घेतात इथून. भैरवनाथाचं मंदिर आहे हे. हे मंदिर खूप जुनं आहे. मी पाहिलं होतं जुन्या काळात मंदिर फक्त एवढंच होतं मंदिर. हे पुढे नंतर झालंय गर्भगृह.
इकडे हात पुसायला
हा, लावा लावा लावा.
हा? अरे काढलं.
हा ना. हा जरा नाही, असं चालू आहे व्हिडिओ. नाही नाही, व्हिडिओ तुमच्या हातात आहे तर व्हिडिओ चालू आहे, चालू राहू दे.
आम्ही चाललो.
त्याच्यानंतर पहिल्यांदा आले.
चेंज झालं सगळं.
हा,
चालायचं का दादा? हा?
छान झालं. यांना पण घे फोटो.
या.
यांना पण घे.
देवाची माहिती सांगा ना मग सगळं. हे ये इकडे.
या. ये
हे कोण आहे सगळे तुमचे काके आहेत.
कान आली पाहिजे जायचं
या इकडे. ठीक आहे. इकडे बरं या असं.
हे कशासाठी खातात माहिती आहे का ताई? उन्हाळा बाधू नये म्हणून. देवधर्म उगीच नाही आहे, आपल्या फायद्याचा आहे हे ऊन.
आपल्या शेजारी येते.
हा ना, मग म्हणून तर बोलते मी. हे ना ऊन बाधत नाही म्हणून बहुतेक जत्रा यात्रामध्ये हेच असतं, शेरणी गुळाची का ऊन आणि या दिवसात.
ही पालखी किती सुंदर सजवली आहे. भैरवनाथाच्या मूर्ती आहेत. दादा, दोन मूर्ती काय आहेत ह्या?
जोगेश्वरी.
हा?
जोगेश्वरी.
मग ही भैरवनाथाची मूर्ती नाही का ती?
आहे ना.
जोगेश्वरी कसं? दोन आहेत, दोन आहेत.
हा, मग दोन्ही पण.
अच्छा.
हा?
मला पण लावा ना बाबा. प्रत्येक देवस्थानचं काहीतरी महत्त्व आहे.